आई लय लय भूक लागली असेल, घ्या पाणी अगोदर.
आवले, तू कशी आलीस इकडं?
चालत चालत डोंगर चढत चढत.
खरं ग, पण मी इथं आहे तुला कसं समजलं?
हा हा, ते पुरुषेश नाही ठावायचं, त्याला माझ्यावानी बायकोच व्हावं. खा भाकरी अगोदर.
याला म्हणावं खरी भक्ती. त्या भक्तीच्या जोरावर तू जसं मला शोधून काढलंस तसं मलाही माझ्या पांडुरंगाला शोधून काढता येईल.
इस्तू घालून त्या काळ्याच्या डोसक्यावर पुरं झालं. भुका लागून परान कासाईच झाले ती. खा अगोदर भाकरी ती.
आवले, मुलांनी भाकरी खाल्ली का ग?
काय करत्याल, लय लय वाट बघत होते तुमची. मग म्याच म्हटलं त्यासनी खावा म्हणून. पोरं कशी रत्ना आव आणि
पांडुरंग पांडुरंग. आवले, तूही बैस बघू भाकरी खायला.
नग नग हो द्या तुमचं, म्या खाल्ली.
नाही.